जनमित्र पत्रकार न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा.
बघा, पक्षाच्या कामाला गती शहर प्रमुख, जिल्हा प्रमुख यांच्या नेतृत्वामध्ये जोमाने पक्षाचं काम सुरू झालेलं आहे आणि अ, पक्षवाढीचा हा एक अ, प्रकार म्हणून निश्चितपणे गेल्या अनेक वर्षाचा आमचा सहकारी शेख नजीर हा हाडाचा शिवसैनिक, सच्चा शिवसैनिक आणि कर्मठ शिवसैनिक अशा प्रकारचा शिवसैनिक नजीर हा गेल्या अनेक दिवसापासून काम करत होता. अ, आमचे शहर प्रमुख आणि जिल्हा प्रमुखांनी मला अ, विनंती केली की नजीरवर आपण आता उपशहर प्रमुखाची जबाबदारी टाकली पाहिजे. त्या अनुषंगाने खरं तर हे अगोदरच त्यांना मिळायला पाहिजे होतं, उशीर झाला. नजीर हा काही मागणारापैकी नाही, हा देणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं अ, आमच्याकडूनच थोडासा उशीर झाला त्याला हे पद देण्यामध्ये, तरी तो हिमतीने आणि ताकदीने काम करणारा कार्यकर्ता असल्यामुळं आज अ, त्याला उपशहर प्रमुख पदावर या ठिकाणी नेमला गेलेला आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की नजीर सर्वात चांगलं काम करणारा आहे, आमचा कार्यकर्ता आहे. धन्यवाद.